तर तू लिहून ठेव, तुला स्वराज्य पक्षाचे मावळे व छत्रपती घराण्यावर प्रेम करणारे सर्व शिवप्रेमी तुला दिसेल दिसेल ठोकल्याशिवाय राहणार नाहीत बिर्या. तर तू सरकारचे पैसे घेऊन त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेला आहेस. त्या हरामखोर लक्ष्मण हाके, तुझी लायकी नाही छत्रपतींबद्दल बोलायची. छत्रपती सर्व जाती धर्मातील लोकांसोबत आहेत. तू जरा अहिल्यादेवी होळकरांचा, तू जरा मल्हाररावांचा इतिहास वाच, इतिहास घे की त्यांनी स्वराज्यासाठी अख्खं आयुष्य घातलं आणि तू मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतोस. त्या हरामखोर लक्ष्मण हाके, तुझी लायकी नाही छत्रपतींबद्दल बोलायची. का तुला भेटायला आले ना राजे, तर तू सरकारचे पैसे घेऊन त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेला आहेस. कारण का तू मागचे दोन्ही तिन्ही आंदोलन हे सरकारचे पैसे घेऊन केले आहेस. तुझ्यासारख्या नीच व्यक्तीला भेट द्यायला छत्रपती काला येतील? कारण का तुझी लायकी काय त्यांना माहिती आहे. आणि तू संभाजीराजेंना राजे म्हणायची तुझी गरज नाही, अख्खा जग राजे म्हणते. आणि तू जे विशालगडाचा विषय घेतला ना हरामखोरा, विशालगडाच्या विषयात तू स्वतः बघ, छत्रपती संभाजीराजेंनी सगळ्या लोकांना थांबवलंय वर जाताना, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संभाजीराजे सर्व मावळ्यांना त्या ठिकाणी घेऊन शांततेत वापस आणलेत. पहिल्यांदा तू विशालगडाचा पूर्ण अभ्यास कर, नंतर महाराजांना बोल. महाराजांबद्दल बोलायला तुझी लायकी नाही हरामखोरा, पैसे घेऊन आंदोलन करतोस तू आणि तू छत्रपती बरोबर बोलतोस, छत्रपतीच्या गादीबद्दल बोलतोस. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे खरे छत्रपती संभाजीराजे यात महाराष्ट्रात काम करतायत. आज मनोज पाटील जरांगे यांना भेटायला काय गेले? आजच नाही गेले तर मागच्या 2 वर्षापासून देखील संभाजीराजे हे मनोज पाटील जरांगेच्या साष्टी पिंपळगाव आंदोलनापासून त्याच्या सोबत आहेत. आणि परवा जे गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये हल्ला झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी सर्वात पहिलं जर कोणी पोहोचलं असेल तर छत्रपती संभाजीराजे गेलेत. आणि आधी मनोज पाटील जरांगे यांच्या तब्येतीची काळजी आणि तब्येतीची विचारपूस करण्यासाठी गेलते. छत्रक तुला येत्या 2 ते 4 दिवसात तू आज बोऱ्या बिस्तर गुंडाळा गेले स्वराज्याचे मावळे तर नाव बदलून ठेवतो. कारण का पैसे घेऊन तू आंदोलन करतोस. छत्रपती सर्व जाती धर्मातील लोकांसोबत आहेत. तू जरा अहिल्यादेवी होळकरांचा, तू जरा मल्हाररावांचा इतिहास वाच, इतिहास घे की त्यांनी स्वराज्यासाठी अख्खं आयुष्य घातलं आणि तू मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतोस. हरामखोर दलाला, याद रख, तुला येत्या 2 ते 4 दिवसात तू आज बोऱ्या बिस्तर गुंडाळा गेले स्वराज्याचे मावळे तर नाव बदलून ठेवतो. कारण का पैसे घेऊन तू आंदोलन करतोस आणि मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लावतोस. तू त्या छगन भुजबळ आणि धनंजय मुंडेच्या पैशावर जोर मारतोस ना, तुझ्या पाठीशी किती दिवस राहतात बघतोय आम्ही. कंधार तालुक्यातील दिग्रस बुद्रुकला आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अनावरण केलं, त्या ठिकाणी देखील ओबीसी बांधव 70% आहेत आणि त्या ठिकाणी देखील ओबीसी आमदार हाताने आम्ही पुतळा ओपनिंग केला. याचा अर्थ आम्ही सांगतोय आणि महाराष्ट्र सुद्धा बघतोय की मराठा समाज हे सर्व जाती धर्मातील लोकांना छोटा भाऊ म्हणून सोबत वागते, मोठा भाऊ म्हणून सोबत वागते. आणि तुझ्यासारखे हरामखोर लोक पैसे घेऊन छत्रपतीबद्दल बोलतात. तू खो खो आंदोलन करणार तू हरामखोर, तुला चेतावणी आहे. तुला जर तू येणाऱ्या काळात नाही जितेंद्र आव्हाड केला तर याद रख बेटा, तुला चेतावणी आहे. तू ताबडतोब आता छत्रपतींची माफी माग, अन्यथा तुला आम्ही सोडणार नाही, गय केल्या जाणार नाही. तू जर दुसऱ्या कशासाठी बसला असतास किंवा तू खरंच समाजाचे जर पुळकावून बसला असतास तर तुला संभाजीराजे खुद भेटायला आले असते, तुझी विचारपूस केली असती. परंतु तू चार पैसे घेऊन विकलेला हरामखोर, तुला भेटायला येतील का छत्रपती? तू लायकी आहे का हरामखोरा छत्रपती बोलताना? याद राख, येत्या 2 दिवसात जर तू छत्रपतीची माफी नाही मागलास तर गाठ स्वराज्याशी आहे, एवढं तू लिहून ठेव. तुला स्वराज्य पक्षाचे मावळे व छत्रपती घराण्यावर प्रेम करणारे सर्व शिवप्रेमी तुला दिसेल तिथं ठोकल्याशिवाय राहणार नाहीत बिर्या.